नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे का नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी जे भुवनेवलीला भव्य दिव्य बिनजोड शर्यत होत आहे, त्या मैदानामध्ये सर्वांचा लाडका घाटावरचा हिंद केसरी sarja पूर्वीसुद्धा मुंबईमध्ये बिनजोड शर्यती केल्या होत्या, असा दुसरा किंग सुंदर येत आहे. दोन्हीही नंदी श्री रणजित सर निंबाळकर आणि रणवीर राहुलभाई पाटील यांच्या नावाने मुंबईमध्ये पळतात. मित्रांनो, बिनजोड शर्यतीमध्ये पैरा समजणे तसे खूप अवघड आहे, कारण एक बैल सांगून ही शर्यत केली जाते. परंतु आपण काही तर्क मांडणार आहोत आणि त्याद्वारे आपल्याला समजेल की sarja किंवा सुंदर बरं एक नंदी आहे जो नक्की पळेल. ओरिजिनल पुसेगाव हिंद केसरीचा एक नंबरचा मानकरी जो हरण्या आहे, तो हरण्यापूर्वीसुद्धा घाटावरती त्या शर्यतीमध्ये दुसरा किंग सुंदर बरोबर पळाला होता आणि गेल्या आठवड्यात झालेल्या मैदानामध्ये द्वारलीचा हरण्या आणि घरणिकेच्या राजाने पुन्हा एकदा गुलाल घेतला. मित्रांनो, त्या मैदानामध्ये सेमीफायनलमध्ये द्वारलीचा हरण्या उजव्या साईडने पब्लिकने जो पळाला तो अतिशय अप्रतिम स्पीड लावले आणि त्यामुळेच आपल्याला असं वाटत आहे की शंभर टक्के sarja किंवा सुंदरच्या एका शर्यतीमध्ये द्वारलीचा हरण्या हा असेलच.
sarja किंवा सुंदर बरोबर असू शकेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पाहत राहा नाद महाराष्ट्राचा नाद bailgadा शर्यतीचा.
आपण थोड्याच वेळात म्हणजे बारा नंतर पाहणार आहोत नक्की सर्जाचा किंवा सुंदरचा पैरा कुणाबरोबर आहे, परंतु द्वारलीचा हरण्या.
धन्यवाद.